नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे हेक्टरी 5000 रुपये अनुदान मिळणार होतं याच्याविषयी एक संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, यामध्ये काही बदल झालेले आहेत, तर तुम्हाला याची माहिती संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे हेक्टरी 5000 अनुदान मिळणार होते हे ज्या शेतकऱ्यांनी 2023मध्ये ई पीक पाहणी केली होती त्यांनाच हे 5000 रुपये हेक्टरी अनुदान मिळणार होते. परंतु यामध्ये शासनाने आत्ता नवीन मोठा बदल केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी आता ई पीक पाहणी केली नव्हती त्यांनाही सुद्धा शेतकऱ्यांना शासन हेक्टरी 5000 रुपये अनुदान देणार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचे अनुदान मिळण्यासाठी आपल्याला 2-3 कामं करायचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या पिकाचे अनुदान मिळण्यासाठी आपल्याला एक पहिलं काम असं करायचं आहे की आपल्याला कुठल्याही मल्टी सर्व्हिसेस जाऊन त्यामधून एक आपल्याला समितीपत्र, एक ई पीक पाहणीचं समितीपत्र असा एक फॉर्म घ्यायचा आहे. फॉर्म भेटल्याच्या नंतर आपल्याला आपले आधार कार्ड आणि बँक पासबुक त्यासोबत जोडायचे आहेत. नंतर आपल्याला त्यामध्ये आपली संपूर्ण माहिती भरायची आहे. जिल्हा, तालुका, गाव, पहिले नाव शेतकऱ्याचे, मधले नाव, आडनाव आणि आधार क्रमांक, शेतकऱ्याचा मोबाईल नंबर, शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेला दिनांक आणि अर्जदाराची सही अशी संपूर्ण माहिती भरून आपल्याला त्यासोबत आपले आधार कार्ड आणि बँक पासबुक जोडायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, एवढे कागदपत्र जोडून झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमचे कागदपत्र हे कृषी खात्यामध्ये जमा करणं गरजेचे आहे, कारण हे अनुदान कृषी खात्याकडून आपल्याला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती अशा प्रकारे होती. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.